root canal, आता root canal करायचं आहे, भीती वाटली ना ऐकून? आज मी सांगणार आहे की root canal म्हणजे एक्झॅक्टली काय असतं. चला सुरुवात करूया. root canal म्हणजे दाताचं जे कीड आहे ते तुमच्या आतल्या लेअरपर्यंत, दाताला तीन लेयर्स असतात, इनॅमल, डेंटिन आणि पल्प. इनॅमलमध्ये जेव्हा कीड असतं तोपर्यंत पेशंट एकदम सिम्पटमलेस असतो, त्याला काहीही होत नसतं. जेव्हा डेंटिनपर्यंत कीड जातो तेव्हा पेशंटला थोडंसं थंड गरम खाण्याला सेन्सिटिव्हिटी डेव्हलप होते. जेव्हा आतल्या लेअरपर्यंत म्हणजे पल्पपर्यंत कीड पोचतं त्यावेळेला पेशंटला मात्र असह्य पेन होतं. ते असह्य पेन कमी करण्याची जी प्रोसिजर आहे त्याला root canal treatment म्हणतात. याच्यामध्ये दातांच्या नसा आपण साफ करतो. त्या कशा साफ करतो? आपण मशीनद्वारे, हातांच्या पिनांनी किंवा तत्सम वेगवेगळ्या मोडॅलिटीज आहेत त्याच्याने आपण त्या नसा क्लीन करतो, डिसइन्फेक्ट करतो आणि त्या क्लीन झालेल्या नसांमध्ये डमी नस भरून आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पक्कं फिलिंग करून तो दात आपण सेव्ह करतो. याला root canal treatment आपण म्हणतो.